मित्रांनो, येणारी पिढी म्हणजे आपलं भविष्य, म्हणजे जे लेकरं आहेत आता <clears throat> शिक्षण घेत आहेत ते म्हणजे आपलं भविष्य. ते शिकले, ते शिकून सवरून मोठ्या हुद्द्यावर जाणार, कोणी पोलीस होणार, कोणी वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात जाणार, भारत मातेची सेवा करणार, चांगले नागरिक बनवून या <clears throat> समाजाला लाभणार. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे शिक्षण. आणि त्याच शिक्षणावर जर कोणी कात्री चालवत असेल किंवा काही घाला घालत असेल तर त्या विरोधात आवाज उठवणं हे अति महत्त्वाचं आहे आणि प्रत्येकानं ते काम करायला पाहिजे. पण असंच काहीसं घडलंय आपल्या मेहकर शहराजवळ असलेल्या छोट्याशा जटाळा बटाळा गावामध्ये. तिथं <clears throat> आमचे सारथी मित्र <clears throat> विकास नरवाडे हे तिथं गेले व तिथं जे घडलं त्या स्पॉटवरती त्या सगळ्याची शहानिशा केली व जे विद्यार्थी होते, विद्यार्थी व विद्यार्थिनी त्यांची विचारपूस केली. त्याची एक छोटीशी क्लिप पण आहे आपल्याला, तुम्हाला एक क्लिप पण दाखवतो मी. त्याआधी मित्रांनो, असं काही जर तुमच्या सभोवताली जर घडत असेल तर त्याच्या विरोधात आवाज नक्कीच उचला, कारण की ह्या सर्व गोष्टी कुठंतरी थांबायला पाहिजेत. कारण की हे जे लेकरं आहेत, येणारं भविष्य आहे त्यांच्यावर, आणि ती म्हणजे येणारे लेकरं म्हणजे देशाची ताकद आहे आणि त्यांच्या लेकरासोबत काहीही वाईट वंगळ होता बिलकुल कामा नये. ते तर स्वतः विद्यार्थ्यांनी टाहो फोडला की आम्हाला शिकवत नाहीये, वर्गामध्ये शिकवत नाहीये. काहीचं म्हणणं आहे की वर्ष झालं आम्हाला शिकवत नाहीये, म्हणजे चाललंय काय तुमचं? आम्ही गोरगरिबाची लेकरं जिल्हा परिषद शाळेमध्ये यासाठी टाकतो कारण की ते शिकून काहीतरी होतील. कारण की आमच्याकडं प्रायव्हेट शाळेमध्ये डोनेशन भरण्यासाठी भला मोठा पैसा नाही आहे, म्हणून आमचे लेकरं इथं शिकून काहीतरी होतील यासाठी आम्ही या शाळेत टाकतो. आणि इथं सुद्धा आमच्या लेकरासोबत जर असं होत असेल तर हे कदापि खपवून घेणं जाणार नाही. मित्रांनो, या सर्व गोष्टीच्या मुळाशी जाऊन आमचे सारथी मित्र विकास नरवाडे यांनी अगदी यांच्या मुळापर्यंत जाऊन या गोष्टीचा एकदम एकदम बंदोबस्त केला. तर सर्वात प्रथम त्यांचं धन्यवाद. आता तुम्ही तो क्लिप पाहूया आपण, चला.
ए बरोबर, तुम्हाला काढून कोण दिलं?
मॅडम आणि मी नाही शिकवत.
आणि हे सर?
अरे मी नाही बाबा, माझ्या काय अडचण, तुम्ही व्हिडिओ काढायला लागले विनाकारण
हा.
मॅडम आणि मी नाही एवढं मोठी
भांडत त्या दिवशी.
हा,
शिकवत.
शिकवत नाही काय?
कोणती मॅडम नाव सांग
किती दिवस झाले?
मॅडम आणि मी इतके लेकरांना नाही शिकवत.
हो का?
पहिले आम्हाला सर कडे सर होते, सर कडे सर नाही झाले. आता मग आता आम्हाला सर तर पाहिजे मग शिकवायला.
हो का? हो.
आमचा वर्ग आहे, बाकी तुमच्या मॅडम.
ए पुन्हा इकडे बाई, तुम्हाला सर शिकवत नाही काय?
नाही
नाही का?
आम्हाला एक सुद्धा वर्ग शिकवत नाही, एक पण नाही शिकवत नाही. 6 वर्षाचं.
किती दिवस झाले?
पहिले 5-6 महिने झाले.
5-6 महिने झाले का?
इथं आम्ही सर होते, पहिले वर्ग सर होते, आज तिसऱ्या आणि मॅडम म्हणे जा तुम्ही आता वर्गाच्या बाहेर, आता आम्ही नाही शिकवत.
हा. हो का बाई इकडे तू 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 तुम्हाला शिकवत नाही का दर्जी?
आता नाही शिकवत, मी एवढे लेकरं सांभाळू शकत नाही.
नाही का?
शिकवत अभ्यास करा का मग?
हो का? नुसते काय म्हणतात येऊन?
झालं एवढा वर्ग सांभाळू शकत नाही. काय करायचं? जर तीन तीन वर्ग सांभाळले होते आणि तायडे मॅडमला दोन वर्ग बी नाही सांभाळल्यात बरोबर.
हो का? आणि तुम्हाला काय येऊन काय म्हणतात अभ्यास करा नुसते, आणि ते कुठं जातात मग?
शिकवायला काय झालं मग त्याला शिकवायला?
आणि ते बाहेर जातात का?
आणि मॅडमला शिक्षण होऊन काय फायदा झाला? एवढे वर्ग नाही सांभाळल्यात तर दोन लेकरं बी नाही सांभाळल्यात बरोबर वाटते.
त्याला दुसरे वर्ग आहे का? हो का?
रिटायर झाले.
किती दिवस झाले अंदाजी?
अंदाजे आता 1-2 महिने पाच
दुसरीत होते ताई?
एक वर्ष होत आला.
हो का?
मॅडम ते शिक्षक कशाला झाल्या कारण दुसरी नोकरी भेटत होती वाढत होऊन जाईल ना.
हो का? अ अध्यक्ष इकडे या. तुम्ही अध्यक्ष वहिले ना? अ अध्यक्ष इकडे या, इकडे.
इकडे या, इकडे या. त्या व्हिडिओ घ्या त्याचा पहिले आता. बरं लाड ते सगळ्याचा लाड बस झाला याचा.
हे वर्ग किती आहे सर? वर्ग किती आहे? सहावा.
सगळ्या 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 लोकांचं सगळ्याचा व्हिडिओ काढून घ्या.
हा यायला ऑटोत भरा, चला घेऊन. हा ए पोरे चला ऑटोत मी करलं, चला चला मी कर. आहे का नाही? कोणत्या? ए चला ए पोरी चला त्या मॅडम चला.
मित्रांनो, आताच तुम्ही हा छोटासा व्हिडिओ पाहिला, यामध्ये तुमच्या काही लक्षात आलं असेल की लक्षात असं आलं असेल की विद्यार्थ्यांवर जर स्वतः विद्यार्थी म्हणतात की तुम्ही आम्हाला शिकवत नाहीये, तर हे खरोखर हे चुकीचं आहे.
तुम्हाला काय?
आणि म्हणतात ना, एक डॉक्टर जर चुकला तर एक पेशंट मरतो, एक डॉक्टर चुकला तर एक पेशंट मरतो, एक पोलीस ऑफिसर चुकला तर एक काय म्हणतात त्याला, हे आरोपी निष्ठून जातो. एक जज साहेब चुकले तर एका चुकीच्या आरोपीला समजा शिक्षा होऊ शकते. पण यामध्येच एक शिक्षक जर चुकला तर एक पूर्ण पिढी उद्ध्वस्त होऊ शकते. म्हणून शिक्षक कदापि चुकायला नाही पाहिजेत. आणि शिक्षक म्हणजे आई वडिलांनंतर गुरु, गुरु कशाला म्हटलाय, आणि शिक्षक आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात खूप महत्त्वाचा व्यक्ती आहे. आणि शिक्षकच असा आहे की त्याला असं वाटतं की माझे जे विद्यार्थी आहे माझ्यापेक्षा उंच पदावर गेले पाहिजेत. आई वडिलांनंतर शिक्षकच हा असा एक व्यक्ती आहे की त्याला असं वाटतं माझे जे विद्यार्थी आहे की ते काहीतरी घडून मोठे झाले पाहिजेत, माझ्याही पेक्षा मोठे झाले पाहिजेत. आणि मित्रांनो, याच्याच विरोधात, याच्याच उलट मेहकरजवळ या छोट्याशा गावामध्ये एक वेगळंच घडलंय. याबद्दल तुमचं काय मत आहे? आणि अशा गोष्टी कुठंतरी थांबायला पाहिजेत या सर्व गोष्टीला. आणि यानंतर सुद्धा असं जर काही घडलं तर आपण त्यावरती ॲक्शन घ्यायला लावू आणि जे जे काही शिक्षक याबद्दल दोषी ठरेल त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्याला सुद्धा लावू. आता हे प्रकरण आमच्या सारथी मित्रांनी व्यवस्थितरित्या विल्हेवाट लावलेली आहे आणि भविष्यात असं काही घडणार नाही याचं सुद्धा त्यांना आश्वासन मिळालं आहे. तर परत एकदा या सारथी मित्रांनी हे जे प्रशंसनीय पाऊल उचललं त्याबद्दल खरंच धन्यवाद. आणि असंच असंच कार्य तुमच्या हातून घडत राहो. जिथं काही अन्याय होईल तिथं तुम्ही आवाज उचला आणि आपलं आपलं जे कर्तव्य आहे, एक माणुसकीचं कर्तव्य, ते नक्कीच बजावा. धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला तुमचं याबद्दल काय मत आहे तर आम्हाला कमेंट करून नक्की प्रतिक्रिया द्या आणि सोबतच आपल्या सारथी महा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये छान अशा विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग.